कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये उत्साही वातावरण झालं असून तब्बल एकाहत्तर पूर्णांक शून्य तीन टक्के मतदानाची नोंद झाली आहे. शहरासह ग्रामीण भागात स्वयंस्फूर्तीनं शांततेमध्ये मतदान झालं. मतदारांनी रांगा लावून मतदान केलं. सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू असल्याचे अनेक मतदान केंद्रावर दिसून आले. कोपरगाव विधानसभा मतदारसंघासाठी बुधवारी सकाळी सात वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली होती. सर्वप्रथम मतदान करण्यासाठी उत्साही मतदार साडेसहा वाजल्यापासून केंद्रामधील खोलीच्या समोर उभे होते. दोन तासात साडेसहा टक्के मतदान झालं. नऊ नंतर मतदार मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडले. अकरा वाजेपर्यंत एकवीस टक्के मतदानाची नोंद झाली होती. हा ओघ कायम राहिला. दुपारी एक वाजता सदतीस टक्के तर तीन वाजता बावन्न पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतदानाची नोंद झाली. सायंकाळी शहरासह ग्रामीण भागात मतदारांच्या रांगा वाढल्या होत्या. पाच वाजेपर्यंत संपूर्ण मतदारसंघात पासष्ट पूर्णांक आठ टक्के एवढं मतदान झालं. सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ होती, मात्र सहा वाजल्यानंतरही बहुतांश मतदान केंद्रांवर रांगा होत्या. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात एक लाख शेहेचाळीस हजार तीनशे सदतीस पुरुष तर एक लाख त्रेचाळीस हजार तीनशे तेरा महिला तर सहा तृतीयपंथी असे एकूण दोन लाख एकोणनव्वद हजार सहाशे छप्पन्न मतदार आहेत. नवमतदारांसह वयोवृद्धांनी देखील मतदान प्रक्रियेत हिरिरीनं भाग घेतल्याचं पाहायला मिळालं. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण बारा उमेदवारांनी निवडणूक लढवली. यात अजित पवार गटाचे आशुतोष काळे, शरद पवार गटाचे संदीप वरपे, बहुजन समाज पार्टीचे मेहबूब खान पठाण, बळीराजा पार्टीचे शिवाजी कवडे, वंचितचे शकील चोपदार, अपक्ष म्हणून किरण चांदगुडे, खंडू थोरात, चंद्रहंस अवताडे, दिलीप गायकवाड, विजय जाधव, विश्वनाथ वाघ आणि संजय काळे यांचा समावेश होता. कोपरगाव मतदारसंघात दोनशे बहात्तर केंद्र होती. त्यासाठी तीनशे सव्वीस मतदान यंत्र वापरण्यात आली. त्यापैकी मतदान प्रक्रिया सुरू असताना रवंदे येथील केंद्र क्रमांक आठमध्ये यंत्र बंद पडलं. असंच इतर दोन ठिकाणीही बंद पडले होते, परंतु ते काही वेळात जागेवरच दुरुस्त करण्यात आले. निवडणूक प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी तीन व्हीव्हीपॅट मशीन बदलण्यात आल्या. तालुक्यातील माहेगाव देशमुख येथे माजी आमदार अशोकराव काळे, आमदार आशुतोष काळे, पुष्पाताई काळे, चैताली काळे यांनी तर येसगाव येथे माजी आमदार स्नेहलता कोल्हे, बिपिन कोल्हे, विवेक कोल्हे, अमित कोल्हे, डॉक्टर मनाली कोल्हे यांनी मतदानाचा हक्क बजावला. याशिवाय काका कोयटे, अशोक रोहमारे, राजेश परजणे, राजेंद्र जाधव यांनीही आपापल्या मतदान केंद्रावर मतदान केलं. शहर आणि ग्रामीण भागात कुठेही कार्यकर्त्यांमध्ये वादविवाद किंवा चकमक पाहायला मिळाली नाही. निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली आहे. काळे, कोल्हे, परजणे, अवताडे एकाच उमेदवारांकडून होते. शहरामध्ये उद्धव सेनेचे पदाधिकारी वरपे यांच्यासाठी काम करीत होते, मात्र खेळीमेळीचं वातावरण दिसून आलं. शहरातील भागचंद ठोळे इंग्लिश स्कूलमध्ये संथगतीनं मतदान सुरू होतं. सायंकाळी सहा वाजता बहात्तर मतदार शाळेच्या आवारात होते, त्यामुळे तेथे उशिरापर्यंत मतदान सुरू होतं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.